झालेल्या माणसाला रिटायर होऊ दिलं नाही आता ती माणसं दावा ते लोकशाहीमध्ये कोण दावा करावा कोण करू नये हा ज्यांचा त्यांचा विषय आहे परंतु महायुती या ठिकाणी निवडणूक लढेल जो कोणी महायुतीचा उमेदवार असेल तो एक लाख इथं निवडून भाऊजीचे आव्हान असणार आपल्या भाऊजीचं पण आव्हान असणार आहे मी कोणाचं आव्हान स्वीकारत नाही आणि तुम्हाला माहीत आहे मी जिल्ह्याचं राजकारण करताना मोठ्यांचं आव्हान स्वीकारलं नाही याचं काय आहे मला कोणाचं आव्हान नाही आहे मी कोणाच्या आव्हानाला घाबरत नव्हतं असं मी लोकसभेमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून नांदेड लोकसभा मतदारसंघात होतो आणि निवडणूक हरल्याच्या नंतर प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन मतदारांचे आणि माझ्यासाठी ज्यांनी काम केलं ते बूथ प्रमुख असतील छत्तीस जंत्र प्रमुख असतील महायुतीतील घटक पक्षाचे सगळे पदाधिकारी असतील यांचा आभाराचा दौरा के मतदार मतदार मी केला पण ज्या मतदारसंघाने मला इथपर्यंत पोहोचवलं त्या मतदारसंघातही मी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुधाकर श्रंगारे यांना मतदान व्हा म्हणून शेवटचे दिवस प्रयत्न केले याही मतदारसंघामध्ये यावं आणि जनतेचे आभार मानावे असं मी अगोदर जाहीर केलं परंतु लोहा कन्नार तालुक्यातल्या प्रमुख काही पदाधिकाऱ्यांनी माझा तो दौरा थांबवायला सांगितला था। आणि त्यांच्या वतीनं त्यांनी रसाळीच्या जेवणाचा कार्यक्रम ठेवून मी देखील कार्यक्रमाला आलं पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह माझ्याकडे धरला ते माझ्यासाठी जीवाचं रान करणारे जे माझे सहकारी होते त्यांनी ह्या विशाल कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याच्या मागची भावना अशी होती की नांदेडमधून जरी हरलो तरी लोह्यामधनं मी निवडणूक लढवली पाहिजे ही त्याची प्रामाणिक भावना आणि त्यांच्या त्या भावनेमुळं आजचा हा एवढा भव्य कार्यक्रम त्यांनी आयोजित केला मी कार्यक्रमामध्ये मा येऊन माझी भावना सर्व कार्यकर्त्यांच्या समोर व्यक्त केली कार्यकर्त्यांचा आग्रह की लोहा विधानसभा मतदारसंघाबद्दल मी निवडणूक लढवली पाहिजे पण शेवटी भारतीय जनता पक्ष हा जगातला सगळ्यात मोठा पक्ष आहे त्यामुळे उमेदवारी देण्याचे किंवा घेण्याचे अधिकार माझे नाही शेवटी पक्षस्रेष्ठी जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाने मी बांधील राहील परंतु आजचा जो जनादेश आहे जी जनभावना आहे ती लक्षात घेऊन पक्षस्रेष्ठी देखील निश्चितपणानं विचार करेल माझा काही पक्ष असा नाही कामाचाच पक्ष नाही आपल्या स्वतःच्या आणि त्या पक्षाचा पुढारी असं काही नाही असे अनेक लोक आहेत ज्यांच्या गावात पक्ष नाहीत पण ते पक्षाचे पुढारी त्याच्यामुळं त्यांचे तिकीट त्यांच्या हातात आहेत कोणी चार वर्ष झालं इथं काम करते त्यांचं तिकीट खिचात आहे कोणी साडेचार वर्ष झालं काम करते त्यांचंही तिकीट खिचत आहे कोणी समाजाच्या अनावर मतं मागते त्यांचंही तिकीट खिचत आहे आणि सगळे महाविकास आघाडीचेच आता एक पाच सात तिकीटं सगळ्यांच्या खिशात आहेत पण माझं तिकीट माझ्या खिशामध्ये नाही आहे तसं तर माझं तिकीट जनतेकडेच आहे परंतु भारतीय जनता पक्ष शिस्तिता पक्ष आहे त्यांनी जे निर्णय घेतले तो पण म्हणजे आता जितके कार्यकर्त्यांची मनोगत झाली त्यामध्ये बऱ्याच लोकांचा सूर होतो की तुम्ही पक्ष न बघता पक्षाकडनं न्याय मिळत असेल तर अपक्ष त्यांनी सांगितलं असं आहे दुर्दैव मला आयुष्यामध्ये सातत्यानं संघर्ष करावा लागला काँग्रेस पक्षामध्ये असताना काँग्रेस पक्षाने प्रचंड असा अन्याय केला म्हणून दोन हजार चारला मला अपक्ष निवडणूक लढवावं लागली अपक्ष निवडणुकीमध्ये कन्नार लोहा तालुक्यातल्या जनतेने माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला अपक्ष आमदार केला पाच वर्ष लिंबोटी धरणासारखा जो कधीच प्रश्न सुटला नसतो तो सोडवला नऊची निवडणूक मी अपक्ष लढली थोड्या अधिक मताने माझा पराभव झाला दोन हजार चौदाला मी शिवसेनेमध निवडूक <coughs> आणि पन्नास हजाराच्या वर मताधिक्याने माझा विजय झाला ते काम करत असताना शिवसेनेमध्ये काही मतभेद झाले म्हणून मला शिवसेना सोडून भारतीय जनता पक्षात प्रवेश करावा हो लागला आणि दोन हजार एकोणीसला मी लोकसभेची निवडणूक राज्याच्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये जिंकले आणि लोकसभेमध्ये गेलो परत दोन हजार चोवीसला पक्षाने माझ्यावर विश्वास व्यक्त केला मला दुसऱ्यांदा उमेदवारी दिली आणि कालच्या निवडणुकीत माझा पराभव झाला पराभव अतिशय मोठ्या मनाने स्वीकारू हे दुसऱ्या दिवशीपासून कामाला लाभलो नांदेड लोकसभा मतदारसंघातल्या पूर्ण तालुक्यात आणि थंडार लोहामध्ये मी जाऊन मी आव्हालाचा कार्यक्रम या ठिकाणी केला जसं भाजपाच्या तर... उमेदवारीमुळे कुठेतरी राजकीय समीकरण जुळत नाही आणि कार्यकर्त्याची जोडत नाही मी आत्तापर्यंत ना जिथून जिथून जशा निवडणुका लढवल्या सर्व जाती धर्माच्याच कार्यकर्त्यांनी माझ्यासोबत प्रामाणिकपणानं काम केलं शिवसेनेचा बाण घेऊन उभा राहिल्याच्या नंतर देखील मुस्लिम मानवाने देखील त्याला मतदान केलं त्याच्यामुळं मी जेव्हा उमेदवार या मतदारसंघात राहील तेव्हा मला पक्षाने संधी दिली तर सर्व जाती धर्माचे लोक मला मदत करतील अशी अपेक्षा